ते भगवान महाराज रिडजकर. आज त्यांना जर माझ्या ह्या तोंडाला शब्द येत नाही, त्यांना वैकुंठी वैकुंठवासी असा हा शब्द माझ्या मुखात येत नाही, कारण त्यांचे बरेच आपण अभंग ऐकले, गवळणी ऐकल्या, त्यांचे भजन आपण ऐकलं, भजन ऐकलं, इतके सुंदर होते. आज आपल्या कानामध्ये तेच भजन आपल्या कानामध्ये येत आहेत, तेच अभंग येत आहेत. त्यांचा अभंग असा होता, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. त्यांची आवडतीची गवळण जी होती, नकळत बाई टपकन खडा मारिला ग, खडा मारिला याने माट फोडिला ग, खडा मारिला याने माट फोडिला, नकळत बाई टपकन खडा मारिला ग. शिवपुराणामध्ये त्यांच्या आवडतीचं भजन होतं. हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है, हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है. महाराजांचे आवडतीचे भजन होते. आज आपल्या कानामध्ये आवाज हेच घुमत आहे, आवाज आपल्या कानामध्ये हेच आहे की महाराजांच्या त्या अभंगाचा, गवळणीचा. तर थोडं मला जी कीर्तनरूपी सेवा प्राप्त झालेली आहे ती कशामुळे प्राप्त झालेली?
त्याचं कारण सांगतो तुम्हाला. तर हा जो मला प्रथम फेटा दिलेला आहे, हे फेटा घेण्यासाठी महाराज सोबत होते. वट्टमारच्या दुकानावर आम्ही गेलो आणि महाराजांनी मला हा फेटा दिला. आणि फेटा ज्या दिवशी घेतला त्या दिवशी महाराजांनी सांगितलं, म्हणजे पुढच्या धर्मनाथ बीजेला तुमचं पूजेचं किर्तन असेल. महाराजांनी सांगितलं, त्यावेळेस सांगितलं होतं. मी म्हणलं ठीक आहे महाराज, काही हरकत नाही. दुसरं, ज्यावेळेस या ठिकाणी पत्रिका छापायच्या होत्या, मला दुपारी दोन वाजता फोन आला की महाराज तुम्ही मृदंग वाजवण्यासाठी या. मी म्हणलं काही हरकत नाही. पण मी विचारलं किर्तन कोणाकोणाचे घेतले, किती तारीख शिल्लक आहेत. त्यांनी सांगितलं. मी म्हणलं एक किर्तन टाका तुम्ही. हा शब्द म्हणला आणि संतोष भाऊनं माझं किर्तन न ऐकता ते किर्तन टाकलं. सातव्या दिवशीचं किर्तन टाकून दिलं. महाराजांची जी इच्छा होती, मागच्या वर्षी मला सांगितली पुढच्या वर्षी धर्मनाथ बीजेला तुमचं पूजेचं किर्तन असेल, तर हे किर्तन या ठिकाणी महाराजांची जी इच्छा होती आज ती पूर्ण झाली. हा फेटा सुद्धा महाराजांचाच आहे. आज प्रत्येक जण वाट बघत आहे की महाराज आपल्या घरी कधी येतील. धर्मनाथ बी जवळ आलेली आहे, आपण कधी महाराजाला अन्नदान करतो, दान करतो, देणगी देतो, सगळेजण वाट बघत आहेत. कारण एका जणाच्या मी घरी गेल्यानंतर ती महिला सुद्धा सांगत होती, महाराज आमच्या घरी येत होती आणि आम्ही वाट बघत आहेत, महाराज काय येत नाही. महाराजांच्या जीवनाचा जो त्याग बघितला ना, कारण मी अक्षरशः डोळ्यांनी पाहिलेला. पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस कीर्तनाला जायचे ना, कीर्तनाला जाताना पावसा पावसामध्ये भिजायचे, तिथं गेल्यानंतर कपडे बदलायचे, कीर्तनाचे कपडे घालायचे, पुन्हा तसंच यायचं. डोक्यावर रेनकोट नाही, काही नाही, काही नाही, असंच जायचं. हिवाळ्यामध्ये कीर्तनाला गेलं की अंगात स्वेटर नाही, काहीच नाही, येताना गार लागायचं ना, पायामध्ये चप्पल नाही, पायामध्ये इतकं किती गार लागतंय, इतकं गार लागायचं महाराजांना. उन्हाळ्यामध्ये पाय पायी चालताना पाय भाजायचे, पण पायात चप्पल नव्हती, इतके त्यांचे पाय भाजायचे. आम्ही स्वतः पळत होतो, महाराज पळा, कारण तुमचे पाय भिजत, इथं उन्हानं तपत आहेत. इतका जीवनामध्ये त्याग केला. जीवनामध्ये कधी धन मागितलं नाही. कोणाचा फोन आला ना कीर्तनासाठी, कधीच नाही, कधीच फोन आला, हा मी तयार आहे कीर्तनासाठी, एक रुपया नाही, दोन रुपया नाही, काहीच नाही, जे देताल तुम्ही ते घेतलं त्यांनी.
आणि शेवटी मला एका दिवशी महाराजांचा फोन आला, म्हणले नऊ वाजता फोन आला आणि अकरा वाजता किर्तन होतं, माझं अकरा वाजता किर्तन आहे, तुम्ही या. मी म्हणलं महाराज मला काम आहे, मी येऊ शकत नाही. नाही म्हणले, तुम्ही कसं करून या म्हणले, कारण हे जे किर्तन आहे ते माझं शेवटचं किर्तन आहे. असं म्हणल्यानंतर माझ्या हृदयाला इतकं हे वाटलं, कारण महाराजांचं पहिलं किर्तन वाजवणारा, महाराजांचं भागवत वाजवणारा मी होतो. आणि महाराजांनी शेवटी शब्द काढला, मला शेवटचं किर्तन करायचंय, मृदंग वाजवायला तुम्ही या. मग मी अकरा वाजता वेळ काढून गेलो, किर्तन दोन तास केलं. किर्तन झाल्यानंतर महाराजाला सांगितलं, महाराज तुम्ही किर्तन थोडं कमी करा. महाराजांनी सांगितलं, तिथंच हात जोडले, म्हणले यानंतर आपली भेट होईल नाही तर नाही होईल. म्हणले मंगेश भाऊ तिथंच हात जोडले. मी म्हणलं महाराज तुम्ही हिंमत हरू नका. असा जीवनात त्यांचा प्रसंग होता. शेवटी जसं नरहरी नरहरी महाराज होते, आज या सप्ताहानिमित्त ज्यांनी अथांग परिश्रम घेतले आमचे संतोष भाऊ शहाणे, उद्या या महोत्सवानिमित्त त्यांनी बाराशे रुद्राक्ष वाटण्याचा कार्यक्रम त्यांचा उद्याचा आहे. आणि संत नरहरी महाराज ही जी मालिका कलर्स टीव्हीवर चलती ना, त्याचे लेखक आमचे संतोष भाऊ शहाणे आहेत आणि ते आपल्यासमोर उभे आहेत. एवढा मोठा माणूस असून सुद्धा कोणताही अहंकार नाही आणि त्यांच्या अथांग परिश्रमातून त्यांच्या सर्व कमिटी मार्फत हा सप्ताह या ठिकाणी झालेला आहे. संत नरहरी महाराज भजन करत होते. भजन करत असताना देवाच्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं, देव रडत होते. त्यावेळेस नरहरी महाराज जवळ गेले, विचारलं, देवा तुम्ही का रडत आहात? देव म्हणले, तुला माघ वद्य तृतीयेला तुझा देह मला समर्पित करायचा आहे. देव रडायलेत आणि संत नरहरी महाराज हसत होते. मग देवाने विचारलं, सांग तुला कोणतं पद पाहिजे? तुला इंद्रपद देऊ का, मेरू पर्वता पद देऊ का, का माझं स्वतःचं पद देऊ? त्यावेळेस संत नरहरी महाराज यांनी सुद्धा काही मागितलं नाही. देवा आयुष्यभर तुझी संगत मला झाली, तुझं नामस्मरण मी केलं, मला दुसरं काही नको.
त्यावेळेस संत नरहरी महाराज यांनी भगवंताला मिठी मारली आणि त्या करदुड्यामध्ये ते विलीन झाले. देवाची हे द्वारी उभा क्षणा भरी, तेने मुक्तीचारी साधी वेल्या, असं संत नरहरी महाराज भगवंतामध्ये विलीन झाले. आणि शेवटी भगवान महाराजाचं सुद्धा असंच झालं. दवाखान्यातून त्यांनी आपल्या कुटुंबाला सांगितलं, सर्वांना चला, मला शेवटचं एकदा मला पाहायचं आहे, भगवंताला पाहायचं आहे, पांडुरंगाला पाहायचं आहे. त्यांनी गाडी करून गेले, पण चलता येत नव्हतं. सगळ्यांनी उचलून भगवंताचं दर्शन घेतलं, प्रदक्षिणा मारली आणि भगवंताला एकच मागणं केलं, देवा या जन्मात तुझी मला भेट झाली, पण कारण माझ्या जीवनामध्ये सर्वात मोठं काय असेल तर देवा तू आहेस. धन कमवले नाही, संपत्ती कमवली नाही, काहीच कमवलं नाही. आणि शेवटी भगवंताला एकच मागणं केलं, देवा आता मी या जगाचा निरोप घेणार आहे. हम्म.
आम्ही जातो आमुच्या गावा, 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 आम्ही जातो आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा.
शेवटी भगवंताला निरोप मागितला, देवा मला तुम्हाला सोडून जाऊ वाटेना झालं, माझा राम राम घ्या, कारण मी जीवनामध्ये आज काही कमवलं नाही, फक्त तुझं नाव घेतलं.
कारण आज आम्ही बघतो महाराजांचा फोन कधी येईल कधी येईल वाट बघतो, पण महाराजांचा फोन काही येईना. कारण जीवनामध्ये सर्वात जास्त संगत मिळालेली महाराजांची मला आहे आणि तो आपला जीवलग मित्र आज सोडून गेला. महाराजांविषयी काय बोलावं आज कळत नव्हतं, पण महाराजांची इच्छा होती आज या कीर्तनाच्या रूपाने महाराजाला हे सर्व समर्पित करतो. आज आपण सर्वजण इथं पाहत आहात, या कोपऱ्यामध्ये तिथं पाहतात, इथं पाहतात, स्टेजवर पाहतात, पण महाराज आपल्याला दिसत नाही. कारण महाराज असे होते की सर्वांना हसून खेळून बोलायचे, कोणाला राग नाही, कोणाला काही नाही, काही नाही. साधी राहणीमान, पायात चप्पल नाही, असा त्याग जीवनामध्ये केला.
झाला शेवट हा गोड देवे पुरविले कोड. झाला शेवट हा गोड देवे पुरविले कोड. देवे पुरविले कोड. पुरविले कोड देवे पुरविले. आमचा राम घ्यावा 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 आमचा राम राम घ्यावा. आम्ही जातो आमच्या आम्ही जातो आमच्या.
तसा महाराजांचा शेवट आणि महाराजांनी या भूलोकातून निरोप घेतला. या सप्त्यासाठी उद्या कार्याचं किर्तन सुद्धा आहे, समारोपाचं किर्तन आहे.